बघा सुभाष, आपल्या गावात कसं व्हायचं हे जर थोडं मला काळजी वाटायला लागली आहे. काय माहिती आहे का, अरे तरुण तरुण पोरं सुद्धा दारू प्यायला लागली, कोण गांजा वाढायला लागले, व्यसनाधीन झाली. हा? आणि म्हणते ते की मुलगी मिळायला लग्नाला कशी ह्याला मुलगी द्यायला सांग बघू तू. व्यसनाधीन पोरांना मुलगी कोण देईल का आपली? हा, मग आता हा प्रश्न आणि ह्या त्यामुळे आपलं सगळं गाव भरकटच चाललंय.
नाही. अहो गुरुजी, आता तो खालच्या आईचा नाणी आहे का नाही?
काय माहित.
अहो कुठं बी दारू पिऊन पडतोय. हा, चार चार वेळा त्याला माणसं उठून नेते तीन, तो मला म्हणतोय माझं लगीन कर. हा, आता त्याला जोखम कोण व्हायची? आता समजा आपण जर करून दिलं, तिसरंच विचार मागे लागेल का नाही सांगा बरं? अरे त्याला कोण जोखम व्हायचं?
ए तू नवरे शहाणा. अरे तुझं लगीन कसं केलं ते आम्हाला माहित आहे. आम्ही त्या लोकांना सांगितलं पोरग चांगलं आहे, निर्व्यसनी आहे, शेतीवाडी घरी आहे, ऊस आहे, मसराची जनावर आहे, ती दूध दुभताय, दूध डेअरीला जात या. आणि तू एवढं आम्ही सांगून सुद्धा तुझ्या घरात सपाट तरी आहे का रे? हा सांग मग, तू सांग, तू काय सांगता लोकांना?
अहो हो का, अरे तुम्ही बी लय माझे कुठं काढू नका ना. हा, तेरी बी चुप आणि मेरी बी चुप करून बसा की.
नाही हे चाल, ही तेरी बी चुप आणि मेरी बी चुप, ह्यामुळे तर गावाचं वाटोळ झालं या.
आता हो का, कसं तरी आपण कुठं तरी मेळ घातला पाहिजे का नाही मला सांगा बरं तुम्ही.
नाही घातला पाहिजे पाहिजे.
हा
तो म्हणतोय काय, एकदा टमाट्याची गीत आहे, कोणी कोणाला नाही बोलायचं, मांजरासारखं वागायचं, आणि हे असंच चालायचं, हे असंच चालायचं, आणि हे असंच चालायचं, हे असंच चालायचं.
हा, अरे काय हा लय शांत शांत बसलाय काय आज?
लय शांत शांत बसला.
आजी बोलली नाही काय?
कोणाकडे वेळ आहे तिचा विचार करत बसायला?
विचार करत बस. अरे एवढं बीज कशात आहे? अरे काय अंबानीने कामाची ऑफर बिफर दिली काय?
अरे तुला हसायला काय झालं? भाव आहेस का कोण आहेस? तुला काय इथं हसतोय? हे तर जिंदगी झंड झाले. आयुष्यात काय चाललंय आणि काय कळना. का मोकळ्यात असाच हेलपाडा होतोय.
खरंय बाबा.
अरे बघ की, हे तू वय झालं सव्वीस, तरी अजून कशाचा पत्ता नाही, ना कामाधंद्याचा ना लग्नाचा. आयुष्यात काय चाललंय ना काहीच कळना बघ.
अरे खरंय. अरे आपल्या मागल्या पोरांची लग्न झाली आणि त्यांची पोरं अरे शाळेत जायला लागली, आपण आपलं बसलोय असं.
असलं चांगले दिवस काय आयुष्यात येई नाहीत बघ. एवढं चांगलं वागून पण काय उपयोग होई नाही. काय कळ नाही बघ.
अरे काय लग्न आहे?
कोण काय रे?
अरे तो खालच्या आळीचा लय पितो देव. अरे असल्या बेवड्या पोरांची लग्न व्हायला लागली ती, आणि आपण आपलं बसलो इथं.
निर्व्यसनी राहून तरी काय रे उपयोग? पोरगी कुठले बघ बर.
लातूरच्या बाबा.
लातूरला लय पोरी आहेत कर. अरे बघ की, बघल ती लातूरचीच पोरगी करतय. आपण पण आणायची का तिकडून करून?
हे करून आणायची. अरे काय भाजीपाला आहे त्यासाठी एक नाही वशीला बेशीला लागतो आणि ही काम असली ओळखीशिवाय होत नाही ती. आणि आपली ओळख आहे का?
जाऊ दे, मला गुरासनी पाणी दाखवायचंय. येणार आहे का तू?
नाही बाबा, मला घरी काम आहे, चल जाऊ वर.
इथपर्यंत तरी चल.
हे अंजे, ह्यांना कशाला बोलवलं इथं?
अगं मूर्ख, मी कशाला बोलू त्याला इथं? तो आला असेल त्याच्या कामानं, त्याला मी काय करणार आहे?
हा समज कळतंय मला.
गप. अगं ही पत्रिका
दे जा की, असं बी पत्रिका द्यायला आपण घरीच जाणार होतो ना, भेटला इथे तर दे.
बर. ए
तुलाच बोलावती.
मला बोलवते कोण, मी का?
हो तूच.
ए तुला किती वेळा मी सांगितलं माझं नाव शुकशुक नाही, माझं नाव आकाश आहे.
बर कळलं, पण तू काय टाटा अंबानी लागून गेलास का तुझं नाव मी लक्षात ठेवायला?
बोलायलाच तेवढी वागी नाहीस.
आहेच मी वागेन.
बरं ते जाऊ दे, बोल मला आवाज का दिलास?
ही घे पत्रिका, रविवारी माझ्या भावाचं लग्न आहे, नक्की ये.
कुठे आहे?
पाकिस्तानला येतो का?
हिनं बोललं की तू बोलायचंच का मधी? अगं याच्यावर तर आमच्या तात्यांचं नाव आहे ना, जा की घरी जाऊन त्यांनाच दे.
गप घे.
ए आता घे की, एवढा काय भाव खातोय, घरी तर न्यायची या.
शिबक क्योक जा की दे, नाही तर ठेव तसेच.
होपलेसच मूर्ख. तुला मी आधीच म्हंटल होतं घरी नेऊन देऊयात, उगाच तमाशा कर म्हंटली इथं.
बरं जाऊ दे, चल घरी जाऊन देऊया.
अं, दोन पत्रिका काकूच्या घरी दिल्या आणि नानांच्या घरी दोन पत्रिका दिल्या. अजून कुठं दिल्या का आपण?
अगं त्या हनुमा तात्याच्या घरी नाही का दिल्या चार पत्रिका? तू म्हणली ती कामाला गेले, ते आले की त्यांना द्या. पण ही
ही पत्रिका आकाशच्या घरी द्यायची.
हा का? बर चल, बोलण्यात वेळ नको घालू, चल त्याच्या घरी जाऊन देऊ.
चल चल.
ओ काकू, कुणी आहे का घरात?
बोला की मावशी. तू आहेस होय? बोल की, काय म्हणती?
मला मावशी म्हणालास ना आलाय का? कुठे गेलीत घरातली?
घरातली? घरात कोणच नाही, ही एकटाच आहे मी.
ही घे पत्रिका. नग लगेच स्वप्न रंगू.
होय का? लग्नात काय जेवायला ठेवलंय?
ये की म्हणजे कळल.
अगं सांग की आता, असं बी तुला कुठं काय कामधंदा असतो?
तुला किती काय कामधंदा असतो ना मला चांगलंच माहितीये.
मला असतोच कामधंदा, म्हणून तरी सारखा इकडे तिकडे करत असतो मी.
तू कोणासाठी आणि काय इकडे तिकडे करतो हे मला चांगलंच माहितीये.
माहित असून तरी काय उपयोग आहे? ज्या माणसासाठी इकडे तिकडे करतो ना त्या माणसाला ते कळत नाही.
कोमल चल, कुठे याच्या नादी लागती, चल.
अंजे, तुला कळलं का ते कुणाला म्हणत होता?
एवढी बी खुळी नाही मी. तो काय म्हणाला आणि कोणाला म्हणाला ना चांगलंच माहितीये मला.
बर ते जाऊ दे, दादाच्या लग्नाची खरेदी केली का नाही?
नाही या कामातून वेळ कुठे मिळतोय. मी आज घरच्यांना सांगणार आहे, राहिलेली सगळी कामं तुम्ही करा, मला खरेदी करायची.
हम्म, तुझा दाद्या तसला चिंगूस दिल का पैसे खरेदी करायला?
मी त्याला आधीच सांगितलंय, उगाच काय एवढी पळू पळू कामं केलीत.
हम्म, बरं ऐक की, म्हसवड मध्ये ना लई चांगली कपडे भेटती ती, तिथनच घ्यायची का?
हा, आणि म्हसवड्यात ती पार्लरवाली, तिच्याकडे पण जाऊयात.
हा ती का?
हा ती.
हा जाऊया जाऊया.
बर चल, लय कामं पडल्यात, चल लवकर.
म्हसवडला पण जायचंय अजून.
हा.
अगं बाई, तुला काय कळालं का नाही? खालच्या आळीच्या नानाची बायको पळून गेली म्हणतात वाटतं.
होय बाय, मला पण ऐकाय मिळाले. खालच्या बागच्या आपल्यातली माणसं पैसे देऊन आणते त्या पुरी करून, ते का पुरी आपल्याकडे इकडे आणते त्या दवा.
खालच्या भागच्या पोरी तशाच आहेत बाया, सगळे आता फसवा फसवीचेच धंदे निघालेत. राहत्यात एक महिनाभर, घरातलं सोनं नाणं पैसे अडका घेऊन होत्यात लंपास, आणि परत काय सापडत पण नाहीत.
ए सटवे, तुला सगळंच माहिती असतं ना मसवाड्यात काय घडतं ते इथं गंगोतीत बसून. तुला काय दुसरं कामधंदा असतो का नाही?
ए सटवे कुणाला म्हणतीस ग? तुलाच काम नाही, ह्याच्या घरात वाकून बघ, त्याच्या घरात वाकून बघ, एवढंच काम असतं या.
ए सटवे कुणाला म्हणलीस?
तुला तुला म्हणते ग, तुला तुला तुला.
ती पंढरी सखा पांडुरंग, सखा पांडुरंग, पांडुरंग सखा पांडुरंग. ए अक्षया, ए
हाव काय अण्णा?
अरे का गावात सगळ्यांची लग्न व्हायला लागली ती, तुझं कवा करणार आहे?
हाव करायचं की अण्णा, ही एखादी पोरगी असली तर बघा की तुम्ही.
आरला का आता पोरी बघायची गरज आहे, ज्याची ती जाऊन ठरवते ती ना.
अण्णा आपला स्वभाव काय तसा नाही बघा.
हं.
हवा असं करायचं असतं तर कावच लग्न झालं असतं. जे काय आहे ते आहे बघा.
अरे येड्या, जमाना काय साधा राहिलाय का? आणि तू जर इतका साधा राहिला तर कोण तुला पोरगी देणार आहे? कसं तुझं लग्न होईल?
अण्णा नाही लग्न झालं तरी बी चालेल, पण आपल्याला खोटं नाटक करून लोकांच्या पोरींना नाही फसवायचं. जे काय आहे ते आहे बघा.
पोरा लाखात बोललास बर का, तुझा स्वभाव बी चांगला आहे, देव तुझं भलं करेल हं?
हवा अण्णा आता तुम्ही म्हणला म्हणल्यावर नक्कीच करेल.
नक्कीच होईल.
बरं उरकू का?
हा उरक उरक.
नंतर तात्या आलं ना वरडतील.
होय चल.
चला. झालं माझं लग्न, लग्न झालं माझं. ए, विनया, अरे लग्न झालं माझं, लग्न झालं माझं, माझं लग्न झालं, लग्न झालं माझं, लग्न झालं माझं, लग्न झालं. माझं अं- अंजली, थोडं बोलायचं होतं तुला.
थोडं का रे, बोल की, जास्त बोल.
अगं मी मस्करी नाही करत, सिरियसली बोलतोय.
सिरियसली? एवढं काय झालंय, बोल.
तू लग्न कधी करणार आहेस?
आकाश, तू हे का विचारतोयस?
अगं तू सांग ना.
हे बघ, आत्ता तरी मी लग्नाचा विचार नाही करणार आहे. नाही करायचं मला आत्ता लगेच लग्न.
तुम्हा मुलींचं भारी असतं, म्हणजे लग्न करायचं म्हणलं तर घरातले चांगला मुलगा बघून, नोकरीवाला बघून लग्न लावून देतात. पण आमच्या मुलांचं तसं नसतं. लग्न म्हणलं की लय डोक्याला टेन्शन असतं बघ.
कसलं टेन्शन?
अगं लग्न म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा नोकरी, घर, बंगला, गाडी, बँक बॅलन्स, लय भानगडी असतात बघ. आणि जी पोरगी करून आणतोय ती घरातली नीट सांभाळते का नाही ह्याचं पण टेन्शन. आणि या सगळ्यात आमचे स्वप्न मागं पडून जातात, मनासारखं जगायचं पण राहून जातं बघ.
हे तुझं शंभर टक्के बरोबर आहे, पण मुलींच्या आयुष्यात पण त्यांना खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतात. घरच्यांनी जरी चांगलं स्थळ बघून दिलं ना तरी त्या अनोळखी माणसात, अनोळखी घरात जुळून घ्यायला खूप वेळ लागतो रे. बर चल जाऊ, उगाच आपल्याला कोणी बघितलं ना तर वेगळा विचार करतील. आणि प्लीज हा, मला ते नाही आवडणार.
अंजली सॉरी, पण एक विचारू का?
विचार.
तुला लग्नासाठी नक्की कसा मुलगा हवाय?
कसाही चालेल, फक्त निर्व्यसनी असावा, मला समजून घेणारा असावा. खरं तर मला पैसा वगैरे काहीच नको, माझी काळजी घेणारा, कायम मला साथ देणारा, बस एवढाच हवाय.
म- म्हणजे माझ्यासारखा ना?
चल.